खेड तालुक्यातील हसनाळ गावामध्ये आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत गाव हे पुनर्वसित झाले आहे लोकं अजूनही नवीन ठिकाणी जायची प्रक्रिया सुरू आहे मुद्दा एवढाच आहे की पावसाचं प्रमाण हे अधिक झालं आणि अनपेक्षित प्रमाणे या ठिकाणी अचानक जास्त आल्यामुळे हे नुकसानीची तीव्रता या ठिकाणी जास्त दिसते आणि आहे वस्तुस्थिती आहे लोकांची शेती गेली माणसं मृत्युमुखी पडली जनावरं गेली आणि पाणी वाटलं नव्हतं एवढं भरेल गॉर्ज फिलिंग संदर्भामध्ये काही मतभेद आहेत गॉर्ज फिलिंग कदाचित केलं नसतं तर कदाचित पाणी एवढं भरलं नसतं किंबून आलं असं वेगवेगळं तर गावातल्या लोकांचं म्हणणं आहे मुद्दा एवढाच आहे की गावाचं त्वरित पुनर्वसन होणं हे महत्त्वाचं आहे पालकमंत्री महोदय लक्ष घालत आहेत आमदारही लक्ष घालून आहेत आम्ही सुद्धा सहकार्य करू त्याच्यामध्ये आणि त्यामुळे ताबडतोब नवीन गावात पुनर्वसन होणं ही काळाची गरज आहे त्याकरता मान्य मुख्यमंत्री सहकार्य शंभर टक्के पूर्ण होईल संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली नुकसान झालं पण सगळ्यात जास्त मुखेड तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि तीव्रता खूप आहे लोकांच्या भावनाही तीव्र आहेत त्यामुळे पुनर्वसन लवकर होणं नुकसान भरपाई जे काही देणं शक्य आहे ते दिलं पाहिजे शासनाने हीच आमची भूमिका आणि लोकांना दिलासा द्यायचं काम लवकरात लवकर आपण करू अनेक वर्ष अनेक वर्ष झाले तर या लोकांचं म्हणणं आहे की आतापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही जागा असं आहे की काही ठिकाणी मावेजावर डिस्प्यूट होता काही ठिकाणी जागेवर असे अनेक कसं आहे की अनेक वेळा एकमत होत नाही त्याच्यामुळे डिस्प्यूटमुळे गोष्टी राहून जातात त्याचा भाग असू होऊ शकतो थँक्यू